यासाठी महिलांचा शिर्डी पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कडक मोहीम राबवावी अशी एकमुखी मागणी आली करण्यात. आता बघूयात बातम्या सविस्तर. महाविद्यालयीन तरुण विकास गोंदकरवर हल्ला करणाऱ्यांना अटक करा, तसेच गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्यांची सीआयडी चौकशी व्हावी या मागणीसाठी शिर्डी पोलीस स्टेशनवर महिलांनी धडक मोर्चा काढलाय. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कडक मोहीम राबवावी अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली आहे. शिर्डी नगरपंचायतच्या नगरसेविका वंदना गोंदकर, माजी नगराध्यक्ष अनिता जगताप, अंजली गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आलाय. पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शिर्डी हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे देवस्थान असल्याने भक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. शहरात गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वाढत्या गुन्हेगारीस राजकीय पाठबळ मिळत असल्याने त्यांचे मनोधैर्य वाढत चालले आहे. विकास गोंदकर या तरुणावर झालेला हल्ला गंभीर स्वरूपाचा असून हल्ला करणाऱ्यांना तातडीने अटक करावी. यापूर्वी शहरातील तरुण प्रवीण गोंदकर, रचित पटनी, सागर शेजवळ या तरुणांची तसेच व्यापारी बबलू पांडे यांची हत्या झाली आहे. शहरातील वातावरण दूषित होत असल्याने महिला व विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. रोड रोमियोंचा महिला व विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. पोलिसांना अनेकदा सांगूनही त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. शिर्डी पोलिसांनी विकास गोंदकर याच्यावर हल्ला करणाऱ्यांना अटक करावी तसेच गुन्हेगारांना पाठबळ देणाऱ्या नेत्यांची सीआयडी चौकशी करून कारवाई करावी असे निवेदनात नमूद केलेले असून यावेळी बोलताना अनेक महिलांनी आपले विचार व्यक्त केलेत.
बाबांचे पुण्यभूमीमध्ये जो कालचा 4 दिवसापूर्वीचा जो प्रकार घडला, पोलीस प्रशासनाने आम्हाला बऱ्याच वेळेस विनंती केली, मॅडम तुम्ही मोर्चा घेऊन येऊ नका. आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला. आम्ही मोर्चा काही आणला नाही. मोर्चा न आणण्याचं कारण एकच की साहेबांना पण त्यांच्या विनंतीला मान द्यावा लागला. पण एवढ्या 2 दिवसामध्ये जो मेन आरोपी तो जर सापडला नाही तर माझ्या शिर्डीकरच्या जेवढ्या महिला आहे तेवढा आम्ही मोर्चा घेऊन येणार आहे. पण त्यांनी तशी ती वेळ येऊ देऊ नये असं मला तरी वाटतं, कारण या पवित्र क्षेत्रामध्ये वाईट मेसेज जातो, हा गेला नाही पाहिजे. कारण आपण ह्या पवित्र भूमीमध्ये राहतो, आपल्या पवित्र भूमीमध्ये पवित्रच कामं झाले पाहिजे असं आम्हाला तरी वाटतं. या निमित्ताने एक महिन्यापूर्वी, 2 महिने झाले त्या गोष्टीला, कमलाकर कोतेंच्या गाडीवर जो हल्ला झाला ते पण जे गुन्हेगार आहे ते पण सापडले नाही. आणि आता हा विकी गोंदकर म्हणून हा तरुण विद्यार्थी आहे, त्याच्यावर जो हल्ला झालेला आहे, म्हणजे वारंवार असे हल्ले होत आहे, हे हल्ले होऊ नये याच्यासाठीच आम्ही सर्व महिला आलेलो आहोत. आणि पोलीस प्रशासनाला आता पुन्हा एकदा आपल्या गावचं पोलीस स्टेशन आहे, काही वाईट प्रकार घडू नये म्हणून त्यांना विनंती केलेली आहे. आणि 2 दिवसामध्ये जर हा निकाल लागला नाही तर मग आम्ही सर्व माता भगिनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून पोलीस प्रशासनावर मोर्चा घेऊन येणार आहे. पण त्याची वेळ येणार नाही असं मला तरी वाटतं.
आज आपल्या साईबाबांच्या शिर्डीत आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनला आहोत. पोलीस स्टेशनला येण्यामागचं एकच उद्देश होता, जे झालेलं आहे आपलं आजचा सहावा दिवस आहे, जे आपले विकी गोंदकर आहे त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. तर ह्या हल्ल्याचा निषेध म्हणून आम्ही आज मोर्चा काढणार होतो. तर आम्हाला साहेबांनी वेळोवेळी निवेदन दिलं 4 दिवसापासून, ताई मोर्चा आणू नका, मोर्चा आणू नका. तर येणं हे आवश्यकच होतं सगळ्यांना. तर आम्ही आज साहेबांना भेट देण्यासाठी आलेलो आहे इथे. तर याची दखल साहेबांनी घेतली, पण साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे लवकरात लवकर मी 2 दिवसात तुम्हाला निर्णय देतो सगळा. आणि आम्ही शाळा कॉलेज याच्यासाठी जी सिक्युरिटी मागितलेली आहेत 15 दिवसात ती तयारी पूर्ण होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. पण साहेबांना एक सांगितलं आणि याची पूर्तता तुम्ही करण्याची खूप गरज आहे शिर्डीसाठी. आणि जे आपले आहेत पुढारी लोक, जे खतपाणी घालतात, जे अशी मुलं तयार करतात, व्यसनी बनवतात, यांना गुंडागर्दी करायला लावतात, याला कुठेतरी आळा बसण्याची गरज आहे. त्याच्यामुळे मी साहेबांना स्वतः सांगितलेलं आहे, तुम्ही ह्या जे आहे पुढारी लोक यांच्या कोणत्याही आमिषाला बळी पडू नये आणि कोणत्याही प्रेशरनी दाबू नये, नाही तर महिलांना पावलं उचलण्याची गरज पडणार शिर्डीत. तर त्यांनी आम्हाला सांगितलं आहे अशी काही गरज येणार नाही ताई, तर आम्ही पूर्ण कामं करू. आणि सांगितलं जातं का कचऱ्यामुळं शिर्डीत म्हणजे साईबाबाचे जे भक्त आहे ते येण्याची कमतरता झाली, ते कचरा आहे म्हणून. ते कचऱ्याचं कारण नाही, ह्या गुन्हेगारीला जे खतपाणी घालतात ना त्यांचं हे मोठं कारण आहे. गुन्हेगारी खतपाणी घालता आणि कचऱ्याचं नाव सांगता, जे मुलं तयार करता आणि त्या मुलांना हे कृत्य करायला मजबूर करता. ते मुलं काय घडलेले तसे नसता, पण हे त्यांना तयार करतात तसे करण्यासाठी. तर यांना आम्ही लवकरात लवकर पुढाऱ्यांना पण आळा घालणार आहे याच्या माध्यमातून आता सगळ्या. तर बघू पुढं आता 2 दिवस साहेबांनी सांगितले, पुढचं क्रिया करण्याची आता त्यांची तयारी चालूच आहे सगळ्या माध्यमातून. तर महिला पण तत्पर आहेच आता सगळ्या शिर्डीतल्या. आज आलेलो आहे आम्ही इथं आणि याचा शोध पूर्ण सुरू आहे.
शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये जे साहेब आहे आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली आज. तर आमचं म्हणणं असं आलेलं आहे की ज्या विकी गोंदकर ह्या मुलावर जो हल्ला झालेला आहे तो अतिशय म्हणजे खूप अवघड ठिकाणी त्याच्या पोटावर वार झालेले आहे. तर ह्या वारामुळे त्याचा जीवसुद्धा गेला असता. तर एक महिला म्हणून किंवा मी एक मुलाची आई आहे हे म्हणून माझं हे कर्तव्य आहे सांगणं आहे. आज हे घडलंय तर थोड्यावरून त्याचा जीव वाचलेला आहे आणि आज त्याच्या आईच्या जीवाला काय वाटतंय हे एक महिलाच समजू शकते.
आणि याच्यावर पोलिसांनी पटकन कारवाई करावी. आणि आज 6वा दिवस उगवलेला आहे तरी काहीच त्याच्यात बदल झालेला नाही आहे. हा बदल झाला पाहिजे आणि त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि इतर गोष्टीकडं लक्ष न देता मेन गोष्टीवर त्यांनी काम केलं पाहिजे, त्यांचं काम केलं पाहिजे. जे पोलीस अधिकाऱ्यांचं जे काम आहे त्यांनी ते प्रामाणिकपणे त्यांचं काम केलं पाहिजे. आणि हा जो मोर्चा आम्ही काढलेला आहे आता आज जो आम्ही तो थांबवतोय आणि पुढच्या वेळेस आम्ही अजून 2-3 दिवसांनी सर्व महिला इथं गोळा होणार आहे परत ह्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी.
हे प्रकार होणं फार निंदनीय बाब आहे. आपण महिला आहे, आज माझ्या मुलाला हल्ला होऊ शकतो, कोणी पण असो, आपण याच्यात दक्षता घेणे खूप आवश्यक आहे. आज आपण आपल्या मुलींना बाहेर सोडू शकत नाही, का तर भीती वाटते. म्हणून प्रशासनाने खूप दखल घेतली पाहिजे. नेते लोक फक्त आपल्याला आश्वासने का देतात, पण ते काहीच काम बघत नाही, फक्त एकमेकांच्या चुका दाखवतात. विकासच नावाने त्यांचं काम काहीच नाही. एकमेकांचं ते चुका दाखवणे, त्यांचे वागणूक सांगणे, हेच त्यांची बाब चालू आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण महिलांनी सामाजिक बांधिलकी जोपासून एक होऊन आपल्या मागण्या आहे ना ते मांडलं पाहिजे.
पोलीस प्रशासनाच्या विरोधातील या मोर्चात मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. तसेच मनीषा पवार, मनीषा गोंदकर, सुरेखा सोनवणे, छाया दुशिंग, रेखा भडांगे, अश्विनी भडांगे, पुष्पा गोंदकर, सुमनबाई भडांगे, रुपाली गुरव, कल्पना मगर, योगिता शेलार, श्रद्धा गोंदकर, मंदाकिनी गोंदकर, योगिता गोंदकर, स्वाती गोंदकर, वैशाली गोंदकर, मीना.